आता मटण मस्त स्वच्छ धुवून घेतलंय बघा मी. आणि याला म्हटलं होतं जरा मोठे पीस करून आण, तर याने बघा केवढा पीस करून आणलाय. आता याला वाफ लावून घ्यायची, त्याच्यासाठी बघा कांदा, टमाटर, कढीपत्ता आणि इथं तेल तपलंय आता. तर मी ना तुम्हाला पण एक चॅलेंज देते, तुम्ही पण ही बिर्याणी बघ करून बघा आणि जर तुम्हाला आवडली नाही ना तर मी हा व्हिडिओ डिलीट करेल. फक्त त्याच्यासाठी सहा जिरं आणि हे जेवढे काही मसाले ते तेवढे तुम्ही घ्या आणि भरभरून कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरच्या एवढं घ्यायचं, असं स्टीम करून घ्यायचं. फक्त त्याचं जेवढं पाणी आहे ना तेवढं ते आटवून घ्यायचं. त्याच्यामध्ये टमाटर, कांदा, कांदा कांदा नाही कांदा आणि कढीपत्ता, हळद, मीठ टाकून त्याला उब लावायची फक्त. तर मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते आणि एकदा नक्की तुम्ही ही बिर्याणी घरी ट्राय करा, तुम्ही हॉटेलला सुद्धा जाणार नाही, इतकी सुंदर ही बिर्याणी होते. चला मी तुम्हाला रेसिपी दाखवते. मिक्सर करून घ्यायचंय आपल्याला एकदम बारीक.
पावडरमध्ये
तर हे बघा असं ते बारीक होतं, इतकं झालं तरी खूप आहे. तर हे आपण काढून घेऊया. हे बघा इतकं बारीक करायचं आहे हा गरम मसाला. भरभरून आपल्याला अद्रक, लसूण टाकायचंय आणि कोथिंबीर आणि मिरची, तुमच्या तिक तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार मिरची टाका बरं का. विदाऊट पाणी हा मसाला असा वाटायचा आहे, थोडं पण पाणी टाकायचं नाही मसाल्यामध्ये. हा तर हे बघा इतका बारीक केलाय मी. तर इथं कांदा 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 नाही कांदा हा मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे. दोन टोमॅटो घेतलेत, पहिले पण आपण दोन टाकलेले आहेत म्हणून आता दोनच टाकायचे. आणि हा पाव किलो मी पाव किलो कांदे घेतलेले आहेत. तर पहिले पण मी वापरलेत जेव्हा आपण मटन स्टीम करतो त्यावेळेस, आणि हे उरलेले मी आता ते बिर्याणी बनवणार आहे. तर चला आता याला फ्राय करून घेऊया मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत, म्हणजे चॉकलेटी कलर येईपर्यंत. चला कांदा आपल्याला, तर इथं आपला कांदा झालेला आहे. आता यात आपण टमाटर आणि सगळे मसाले घालणार आहे. चला हे वाटण पण आता आपण याच्यात टाकायचंय. तर हे बघा आता हे मस्त आपण दोन मिनिटं फ्राय करून घेणार आहे. फ्राय तर हे झाल्याच्या नंतर आपल्याला आता यात गरम मसाला टाकायचा आहे जो आपण बारीक करून घेतलेला आहे.
नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. नक्की घरी ट्राय करा हा ही बिर्याणी. आणि जर आवडली ना तर कमेंट करा आणि नाही आवडली तरी सांगा. मी तुम्हाला चॅलेंज दिलेला आहे, जर ही बिर्याणी चांगली नाही झाली तर मी हा व्हिडिओ डिलीट करेन. विचार करा मग ही बिर्याणी किती किती सोप्या पद्धतीची आहे आणि खूप टेस्टी होते. यात मटण पण टाकून द्यायचं आहे. तर मी इथं कोलम तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. आता हे स्वच्छ धुतलेत, आता हे मी यात टाकून देते. आता आपल्याला यात पाणी टाकायचंय. पहिले चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि मग भात झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. बघा आता आम्ही घेतले जेवण आणि बघा इतका सुंदर राईस झालेला आहे हा. मी तुम्हाला खाऊन दाखवते. हम्म, यम्मी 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 झाला एकदम. तुम्ही काय करताय
सो मित्रांनो, मी कापत आहे कांदा. कांदा खाल्ला की होईल माझा वांदा.
असं?
आता आमचं काम चाललेलं आहे कांदा हा आहे.